हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सोलापूर शहरात तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली.
या रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आला. रॅलीत अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. रॅलीची सुरुवात जिल्हाधिकारी कार्यालय इथून झाली. ही रॅली पत्रकार भवन चौक, सात रस्ता, रेल्वे स्टेशन, अण्णाभाऊ साठे पुतळा, नवी वेस इथून शिवाजी चौक आणि परत नवी वेस इथून डफरीन चौक मार्गे रंगभवन इथं रॅलीचा समारोप झाला. रॅलीत विविध देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, महसूल विभागाचे देवकुळे, तहसीलदार श्रीकांत पाटील सहभागी झाले होते.